आपण आपल्या धावपळीच्या जीवनात आपल्या आहाराकडं दुर्लक्ष करतो आणि आजकाल आपल्यावर वाढणारा स्ट्रेस लेवल असो किंवा अनहेल्दी खाणं असेल, यामुळं आपली immunity जी नॅचरली असते ती कमी व्हायला लागते. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत खूप महत्त्वाचा विषय, तो म्हणजे नैसर्गिक पद्धतीने आपण आपली immunity कशी वाढवू शकतो, रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढवू शकतो, हे आज आपण बघणार आहोत. immunity म्हणजे काय, रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे नेमकं काय आहे? तर आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा आजाराशी लढण्याची जी क्षमता आपल्या बॉडीमध्ये असते, जी पॉवर असते, त्या बॉडीमध्ये जी नॅचरल शक्ती असते, तर त्याला आपण immunity, रोगप्रतिकारक शक्ती असे बोलतो. आपली 70% immunity ही आपल्या आहारावर आणि पचनसंस्थेवर असतं. आपण कोणता आहार घेतो आणि त्याचा डायजेशन आपल्या बॉडीमध्ये कसं होतं याच्यावर आपली immunity depend असते. तर आज आपण 5 पदार्थ बघूया ज्याच्यामुळे आपली immunity वाढू शकते. नॅचरली घरगुती पदार्थ खाऊन आपली immunity कशी वाढवू शकतो हे आज आपण बघू. तर त्यातील पहिला पदार्थ म्हणजे हळद. हळद ही अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात आणि त्यामुळं आपण जेव्हा हळदीचं प्रमाण आपल्या जेवणात किंवा आपल्या रोजच्या आहारात ॲड करतो तेव्हा आपली प्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. तर आपण कशा प्रकारे हळदीचा वापर करू शकतो? तर हळद पाणी, त्याच्यामध्ये काळी मिरी आणि मध घालून आपण त्याचं सेवन करू शकतो, ज्याच्यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तर दुसरा आहे आवळा. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्या बॉडीसाठी, त्वचेसाठी आणि immunity वाढवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. ऑरेंजपेक्षाही जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी हे आवळ्यामध्ये असतं आणि ज्याचं सेवन केल्याने आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर आवळ्याचं कसं सेवन करावं? रोज एक आवळा खावा किंवा सीझनल जेव्हा असेल तेव्हा, किंवा आपण आवळ्याची पावडर घेऊ शकतो आणि थोडंसं कोमट पाण्यातून ती आपण घेऊ शकतो रोज. तिसरा पदार्थ म्हणजे तुळस. तुळशीमध्ये झिंक असल्यामुळे आपल्या बॉडीसाठी खूप फायदेशीर ठरते. सर्दी, खोकला, ताप याच्यामध्ये आपण तुळशीचे सेवन करू शकतो आणि immunity boost करण्यासाठी सुद्धा तुळशीचा उपयोग केला जातो. तर कसं घ्यावं? तर तुळशीची पाने आणि आल्याचा रस आणि मध मिक्स करून आपण घेऊ शकतो. पदार्थ आहे लसूण. तर लसणामध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असल्यामुळे आपण लसणाचा वापर आपल्या रोजच्या जेवणामध्ये जास्त प्रमाणात करू शकतो. तसेच याच्यामध्ये एक लसूण पाकळी कोमट पाण्यामध्ये घालून आपण रोज घेऊ शकतो. याच्यामुळे पण आपली immunity बूस्ट होण्यासाठी मदत होते. पाचवा पदार्थ आहे आले. आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे याचा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो. तसेच सर्दी, ताप, खोकला याच्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तर याचा वापर कसा केला पाहिजे? तर आल्याचं पाणी याच्यामध्ये मध टाकून आपण घेऊ शकतो आणि ते आपल्या बॉडीसाठी खूप फायदेशीर ठरतं. तर हे 5 पदार्थ नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि तुमची immunity वाढवा आणि हेल्दी राहा. आणि ॲडिशनल म्हणजे 7 ते 8 तासाची झोप कंप्लीट केली पाहिजे. तसेच साखरेचं प्रमाण कमी केलं पाहिजे. तसेच जे बाहेरचे अनहेल्दी पदार्थ आहेत ते खाणं टाळलं पाहिजे. भरपूर प्रमाणात पाणी पिलं पाहिजे, ज्याच्यामुळं आपल्या बॉडीमध्ये जे टॉक्सिन्स तयार होतात ते बाहेर पडण्यासाठी मदत होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि याच्यातला कोणता उपाय तुम्हाला जास्त आवडला हेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.